बाभुळगाव तालुका मोहम्मद अदीब. बाभुळगाव तालुक्याच्या विकासासाठी शासन व प्रशासनासोबत मिळून कार्य करावे, असे आवाहन आमदार अशोक उईके यांनी केले. ते बाभुळगाव येथे महल्ले सभागृहात आयोजित सत्कार व रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमात अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी मंचकावर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश भूमकाळे, भाजपाचे तालुका अध्यक्ष नितीन परडखे मंचकावर विराजमान होते. अनेक सामाजिक संघटना व पदाधिकाऱ्यांनी यावेळी आमदार अशोक उईके, प्रकाश भूमकाळे व नितीन परडखे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाला विधानसभा प्रमुख सतीश मानलवार, माजी जिल्हाध्यक्ष राजू डांगे, नगरसेवक अनिकेत पोहकार, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन महल्ले, गटविकास अधिकारी रविकांत पवार, बाळासाहेब शिंदे, संजय राठी, मिलिंद नवाडे, ललिता वर्मा, निलिमा अजमेरे, आकांक्षा वर्मा, मंगला चन्ने, हेमंत ठाकरे, दिलीप वाघमारे, चुडामण मदारे, गौतम लांडगे, विवेक परढके, अशोक महानूर, सुरेश वर्मा, माजी सरपंच चंद्रशेखर ठाकरे, राजू गुप्ता, शकीब सिद्दीकी, विनोद महानूर, ओमप्रकाश कांबळे, माजी नगराध्यक्ष कोमल खंते, नरेंद्र बोबडे, भास्कर कोल्हे, राजूभाऊ नवाडे, आरिफ अली, सोनू शर्मा, अमर शिरसाट, अभय तातेड, चंद्रशेखर परचाके, अंकुश सोयाम, रवी काळे, निखिल तातेड, पवन मानलवार, ओमप्रकाश गुप्ता हजर होते. यावेळी 75 रक्तदात्यांनी रक्तदान केले. संचलन आनंद सोळंके यांनी केले.